नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर छानपैकी आवरले आणि आवरून आम्ही चाललोय, मी आणि बाय एका ठिकाणी जायचं आहे. एका ठिकाणी म्हणजे आमच्याच वस्तीवर जायचं आहे. आमच्या चुलत दिरांचं लग्न आहे, तर तिकडे ह्याचा सुवासिनींचा कार्यक्रम आहे. तर स्वयंपाक वगैरे बनवायचा पोळ्याचा. आता लग्नाचा कार्यक्रम म्हणल्यानंतर कसं आज आहे हे घाणा म्हणतात ना, आज आहे घाणा आणि रविवारी आहेत बांगड्या, असं नियोजन आहे त्यांचं. तर आवरले आता आणि बाईचं पण आवरले, चाललो आहे दोघी स्वयंपाक वगैरे बनवायचा. परत तीन चार वाजतील घरी यायला, घरी येऊन परत घरचं काम वगैरे आवरायचं. आज पोरं सगळी शाळेत गेली, आत्या आणि बापू रानात गेल्या इथं, बापूंची दार इथं, आणि आत्या आत्यांचं चाललंय मकवान गोळा करायचं. बाईचं पण चाललंय आवरायचं.
हम्म.
आणि तुम्ही म्हणचाल बाईची साडी घातली मी, बऱ्याच दिवस झालं का नेसीन नेसीन म्हणलं होतं, कारण ब्लाऊज मला हा खूप आवडला होता. छान अशी डिझाईन वगैरे मस्त शिवली बघा अशी. काय बाय काच तर मळावली हर्षाची.
अगं ती पुसायची.
तर असू द्या, कसं वाटतंय काय म्हणलं बघा नेसून. आणि ऑनलाईन साडी मागवलेली आम्ही, तर मग अशीच अजून एक ऑनलाईन मागवायची आहे.
हम्म.
मी मागवलेली वेगळी आहे आणि हे हिने मागवलेली वेगळी आहे की नाही.
हम्म.
वाटत नव्हतं इतकी छान येईल ऑनलाईन साडी म्हणून, पण मस्त आली आणि छान वाटली. किती गं रुपयाची?
बाराशे.
बाराशे रुपयाला मागवली होती. ब्लाऊज खूप आवडला होता आम्हाला, त्याच्यासाठी साडी आम्ही मागवली होती.
हम्म.
तर आवरले बायचं पण. तर चला जातो आता स्वयंपाक वगैरे बनवायचा तिथं.
आवरले, चला कपडे काढून.
छान चुलीवरती पोळ्या वगैरे काय सांगतील काम ती. Bye bye. तर आलो आता लगीन घरी. इथं बघा कसा मंडप वगैरे छान केलाय मस्त. आणि इकडं स्वयंपाक स्वयंपाक वगैरे चाललाय. हो का? हा तुझ्यापासून सुरुवात करायची. कसं छान केलंय. आणि आमच्या ह्यांनी दरवाजा केलेला दाखवते तुम्हाला. हा दरवाजा आहे आमच्या ह्यांनीच केलाय, पण अजून ह्याला कडी कोंड बसवायचं राहिलंय बघा. दरवाजा फक्त बनवून ठेवलाय त्यांनी छान असा. हा आणि इकडं चाललंय स्वयंपाकाचं सगळं.
हम्म?
इकडं आमच्या सासूबाई आणि वरबाई पण.
हम्म. होय होय सर माग सासूबाई बरी इकडं आली इथं क- स्वयंपाकाला आता शी आली आणि इथं सासूबाई इथं आमची मी बघून बघती सर माग.
बघ बघ कशा वैतागल्या तर वैतागल्या ग. आणि इकडं ह्या दुसऱ्या आत्यांची चालली आहे आमटी बनवायची. कशी फोडणी दिली बघा का छान. आणि इकडं आमच्या लतिका ताई आहे इथं.
हम्म.
हाय हाय लतिका ताई पण हाय.
हा, आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत ह्या. आणि आता जी जाऊबाई यायच्यात ती सगळ्यात बारक्या म्हणायचं है ना.
हम्म.
काय मग वरमायचं
हो, वरमायचं चाललंय की. टोकती बघू कोणी मागितलंय तू आधी.
काय नाही, चेष्टा केली.
दिदीला देते चाललंय.
चाललंय आता स्वयंपाकाला जी चालू करायचं ती जेवायला बसल्यावर डायरेक्ट व्हिडिओ काढायचं, तर नाही काढायचं, नाही तर आत्याला राग यायचा आमच्या
ठेवू का त्याला नाही बाया, ते कवर पण काढ, काम नको करू पण व्हिडिओच काढ. चालेल नाही मांडून पुरण बारीक करायचं.
चाललंय असं सगळ्यांचं छानपैकी मस्त. बऱ्याच दिवसांनी आली, पेंट वगैरे छान केलंय, मस्त केलंय. आणि इकडं आमच्या नंदुबाई पण आल्यात इथं. काय म्हणता, लय दूर लागलाय, पापड पापड वगैरे तळले इथं.
लय दूर लागलाय. तळलंय हे.
आणि इकडं आमची जुई हाय. आणि इकडं आमच्या आत्यांचं चाललंय पुरण बारीक करायचं.
होय, पुरण बारीक करते बाय. आता सवासणीचा टाइम आता होईल.
मग काय चाललंय.
कवा आपलं उरकायचं? गाण्याला बांगड्याला बाया त्याला घाणा भरायला.
हो, कशी डाळ बीळ शिजवून परतून झाले पुरण.
हा
आणि तिकडं त्या मावशींचं चाललंय हळद हळकुंड फोडायची, हळद दळायची ना, गाणा भरायचा
गा हा घाणा भरायचा. मग त्याला हळद लागती, हळकुंड लागते दळायला.
हा चाललंय असं छानपैकी सगळं. आणि हिथली थोरली जाबाई दाखवायची राहिल्या तुम्हाला, तिची कपडे धुवायची चालल्यात इथं. मधुरा आमची काय म्हणते, चालल्यात कपडे धुवायची, कपडे धुवायची चालल्यात. लगीन घर म्हणल्यावर काम पडतं आहे का नाही?
चालायचं.
हा, तिचं चाललंय कपडे धुवायचे.
बाळ झोपल्यात.
हा, आणि मुलं तुम्हाला माहिती आहे इथं दोन दोन मुलं आहेत जुळी, त्याच्यामुळं तिला सगळा जरा लोड पडतो. आणि नवरदेव कुठे गेले हो? थांबा, नवरदेव पण दाखवते म्हणजे पूर्ण व्हिडिओ होऊन जाईल. कुठं गेले हो भाऊजी, सांगा की.
झोपवलं तिथं. झोपले ती
नाही इथं होता आता भाऊजी, सागर भाऊजी.
कोण? ती होय आतमध्ये.
हा नाही, हे बापू भाऊजी आमचं. हा, ह्यांचं लग्न झालंय, मधुरा त्यांचीच बायको आहे बघा.
काय बी गंडावते ती ती त्रास होतो यांना नवरी हुडकाय म्हणून.
हा का? नाही नाही, थांबा तुम्हाला नवर काय <laughs> मधुरा बघाय काय म्हणतात.
बारीक आहे मी, बघावं तेवढी मला एखादी.
मधुरा मारीन मला पण तुम्हाला पण. आणि आता हे आमचे नवरदेव म्हणजे सागर भाऊजी आमचे, तर ह्यांचं लग्न आहे आता येईन ह्या सतरा तारखेला.
हम्म. काय या सगळ्यांनी सतरा तारखेला लग्नाला.
हा, लग्न कुठे सांगा?
अकलूजला आहे, स्वयंवर हॉल, माळेवाडी म नगर रोडला आहे.
हा, आणि आणि हे मुंबईला असतात जॉबला वगैरे, जॉब करतात. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.